बाबा, काय गर्दी हो! परवा श्रावण सुरू होत आहे बरं का?
बर बर.
त्यामुळं मी मटण आणलंय मस्त पैकी.
हो.
शिजलंय का बघायचं, चांगलं शिजवायचं मस्त.
हो हो.
आणि अशीच कालवण करायचं.
हा.
हे एक नंबर कालवण झालं पाहिजे बघ.
एकच नंबर करते बघा तुम्ही.
शिजव बरं का छान.
हो.
शिजलंय का बघ.
हो, नक्की नक्की.
येऊ का?
हा, या या या.
आलोच, बाहेर जाऊन येतो लगेच.
हो हो हो. नाही वाटलं, काय हरकत. आता शिजलेलं बघितलंय. आता एवढ्या भाकरी झाल्या का आणखीन एकदा बघते शिजले का आणि मग ह्यांना बोलवते. मस्त शिजलंय वाटतं. थांबा, एक पीस खाऊन बघते ना, अजून बोलवते ह्यांना. छान शिजलंय. अजून घेते अजून.
आहा. आणि पीस?
पीस एवढंच राहिलंय.
कसं काय?
तुम्हीच म्हणलात ना चाखून बघ, खाऊन बघ, म्हणून खाता खाता सगळं संपलं, तेवढंच राहिलं, तेवढंच वाढलं.
हम्म.